आशा सेविका तथा गटप्रवर्तक यांचा तहसील कार्यालय ते प्रांत कार्यालयावर भव्य मोर्चा. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासह ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकारचा जाहीर पाठिंबा. बघायचं तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी.
लड़ोगे भाई लड़ेंगे, जीतेंगे भाई जीतेंगे, लड़ेंगे भाई लड़ेंगे, जीतेंगे भाई जीतेंगे, लड़ेंगे भाई लड़ेंगे, जीतेंगे भाई जीतेंगे.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राष्ट्रीय आरोग्य अभियानात राज्यभरात सुमारे 70,000 आशा सेविका व 3,500पेक्षा अधिक गट प्रवर्तक कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे संगमनेर शहरात 30 व तालुक्यात 340 कार्यरत आहेत. या आशा सेविकांनी दिनांक 18/10/2023 ते 9/11/2023 या दरम्यान त्यांच्या न्याय व रास्त मागणीकरिता राज्यव्यापी संप पुकारला होता. संप काळात आरोग्यमंत्री यांनी वाटाघाटी करत आशा कृती समितीसोबत बैठक घेऊन स्वयंसेविकेच्या मोबदल्यात 7,000ची व गट प्रवर्तकाच्या मोबदल्यात 6,200ची वाढ असे धोरण करत संपकाळातील कामकाज पूर्ण केल्यास त्यांना संपकाळातील मोबदला देण्यात येईल अशी धोरणा केली. परंतु वास्तव्यात सदर मोबदला अद्यापही देण्यात आला नाही. कोणत्याही प्रकारे अध्यादेश काढण्यात आले नाही. आज देखील संगमनेर तहसील आवारातून भव्य मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन देत मोर्चा मोमीनपुरा छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संगमनेर बसस्थानक मार्गे नवीन नगर रोड येथील प्रांत अधिकारी कार्यालयासमोर प्रदर्शन करत प्रांत अधिकारी यांना आशा सेविकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकारच्या पदाधिकारी यांनी निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की प्रशासनाने आमच्या मागण्या गांभीर्याने घेतल्या नाही तर पुढील उपोषण हे अन्नत्याग उपोषण राहील आणि त्यातून होणाऱ्या परिणामाला शासन प्रशासन जबाबदार राहील. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज या ठिकाणी संगमनेर येथील प्रांत कार्यालयात आवारात संगमनेर येथील आशा सेविका, गटप्रवर्तक या सर्व महिलांच्या वतीने मोर्चा निघालेला आहे आणि आझाद मैदानावर देखील 14 दिवसापासून सदर मोर्चा चालू आहे, उपोषण चालू आहे.
यांनी मोर्चे, आंदोलनं, निवेदनं, संप असे अनेक कार्यक्रम हाती घेतले, परंतु सरकारला अजून जाग आलेली नाही. 1.5 महिन्यापूर्वी आशा सेविकांचे एक मुख्य काही महिला आणि जे सचिव असतील संबंधित यांच्याशी चर्चा होऊन यांना 6,200 ऐवजी 10,000 मानधन देण्याचे आदेश काढले, परंतु ते आदेश फक्त तोंडी निघाले, लेखी स्वरूपात कोणतेच आदेश निघाले नाही आणि आशा सेविकांना आणि गटप्रवर्तक जे आहेत त्यांना त्याचा कोणताही लाभ मिळाला नाही. माझं शासनाला हेच मागणं आहे की ज्या आशा सेविका आहे हे आपल्या सर्वांचे लहान मुलं असतील, यांच्यापासूनच प्रेरणा घेतात. तर माझी सरकारला विनंती आहे की यांच्या मागण्या त्वरित मान्य करावा. आता आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आमचा पक्ष बाजूला ठेवला आहे, कारण की आशा सेविकांच्या मागण्या अतिशय रास्त आहे. त्यांच्या मागण्या शासनाने लवकरात लवकर मान्य कराव्या, नाहीतर पुढच्या वेळी जो आशा सेविकांचा मोर्चा असेल याच्यात शिवसेना व सर्व राजकीय पक्ष संपूर्ण ताकदीने उतरतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बानुबी शेख, ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार यांची मी जिल्हा प्रेसिडेंट. ह्या आज आशा वर्कर आज 14 ते 15 दिवसापासून हे उपोषण करतायत. यांच्या मागण्या अशा आहे की तर सरकारने यांना असं आश्वासन दिलेलं आहे की आशा सेविकाला 7,000 आणि गट प्रमुखाला 10,000 असं मोबदला GR देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर माझी सरकारला ही विनंती आहे की ह्या माझ्या आया बहिणी ह्या रस्त्यावर उतरल्या आहेत, जे यांच्या मागण्या आहे ते त्यांनी पूर्ण कराव्यात, नाहीतर ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार यांच्याकडून आम्ही यांना पाठिंबा देऊन सरकारच्या विरोधात आम्ही उपोषणाला
आज मी उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्ष, अहमदनगर जिल्हा शिर्डी लोकसभा समन्वयक शिव आरोग्य सेना कडून मी माझी आई बहिणी जे आज रस्त्यावर उतरून जे आंदोलन करत आहे यांना जाहीर पाठिंबा देतो आणि शासनाला हे विनंती करतो. आज विनंतीच करायची वेळ आली, काही आमची आई बहिणी जे आज त्यांचे सर्वसामान्य घरदार चालू आहे, त्यांचे मुलं बाळ आहे, ते त्यांना सोडून आज रस्त्यावर उतरून ते आपल्या हक्काकरता हे आंदोलन करत आहे. तर यांच्या आंदोलनाला विनंती करून यांनी मान्य करा, नाही तर अन्यथा येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे अधिकृत सर्व संघटना यांच्या सोबत उतरून रस्त्यावर मग शिवसेना स्टाईलनी आंदोलन करून आणि आमचे मागण्या कसे मान्य करायचे हे आम्हाला ठाऊक आहे. तर आमची विनंती आज मान्य करा, नाही तर पुढच्या वेळा त्रास भोगायला तयार राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आशा गट प्रवर्तक शेख रिजवाना बोलते. आमचे जवळजवळ 4 महिने झाले तेव्हापासून आम्ही वारंवार संप करतोय, निवेदनं देतोय. सगळ्या गोष्टीचं सगळे आम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही जो संप केला होता त्यामध्ये माननीय तानाजी सावंत यांनी, आरोग्यमंत्री यांनी आम्हाला पगारामध्ये वाढ, आमच्या मानधनामध्ये वाढ दिली होती. आशा सेविका यांना 7,000 आणि गटप्रवर्तक यांना 10,000 रुपये आणि दिवाळी बोनस देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते. ते आश्वासन त्यांनी अद्यापही पाळलेले नाही आहे. गेल्या 14 दिवसापासून आमच्या काही महिला बहिणी आझाद मैदानावरती उपाशी पोटी तिथं आंदोलनाला बसलेले आहेत. तरी पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं किंवा कोणीही शासकीय कर्मचारी येऊन त्यांची दखल घेत नाही. त्या महिलांची काय हाल आहे ते त्यांनाच माहिती आहे. त्यांना झोपायला जागा नाही आहे, खायला काही नाही आहे. तर आता ही परिस्थिती झाली आहे का आम्हाला या महिलांना आणि त्यांच्या घरचे लोक म्हणतात तुम्ही जर गेले तर आम्ही घरातून काढून देऊ. मग आम्ही त्यांनी जरी आम्हाला यांनीही आम्हाला मोबदला, पोटभर मोबदला दिला नाही आणि त्यांनी आम्हाला जर बाहेर काढून दिले तर घरच्यांनी आम्हाला आम्ही कुठं जायचं, काय करायचं? आम्हाला आमचे कामं बघा, आम्ही किती कामं करतो. आमच्या आशा सेविका 74 हेडवरती काम करतायत. प्रत्येक रोगराई आली. गेल्या काही दिवसामध्ये कोविड काळामध्ये आशा सेविकांनी प्रत्यक्ष घराघरी जाऊन कोणी दरवाजा उघडून बाहेर सुद्धा जात नव्हतं, पण आमच्या आशा सेविका प्रत्येक ठिकाणी गेल्या, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेतली. याचा मोबदला फक्त शाबासकी दिली आम्हाला शासनाने, कोणत्याही प्रकारचं काहीही दिलेलं नाहीये. शाबासकीनं पोट भरत नाही, शाबासकीनं पोट भरत नाही तर आम्हाला पोटभर अन्न द्या. आम्हाला पूर्णपणे आशा सेविका यांना फक्त 8,000 रुपये भेटतात केंद्र शासन व राज्य शासन यांनी मिळून, आणि त्यांचे मानधन आहेत काही वरचे त्यांच्या कामावर आधारित 8 ते 9 हजार रुपये. मी आशा गटप्रवर्तक असल्यामुळे मला माहिती आहे त्यांना किती पैसे भेटतात. 8 ते 9 हजार रुपये पैसे त्यांना भेटतात. तर तुम्ही सांगा 8 ते 9 हजार रुपयामध्ये कोणतं घर चालेल? ज्या वेळेस शासनाने गटप्रवर्तक आशांची नियुक्ती केली त्यावेळेस त्यांनी प्राधान्य दिलं विधवा, परित्यक्त्या व एकल महिला यांना त्यांनी प्राधान्य दिले. त्या पद्धतीनं त्यांची नियुक्ती केली. प्रमुख मागण्या आमच्या एवढ्याच आहे का आम्हाला आरोग्यमंत्री यांनी ज्या प्रकारे आम्हाला आशा सेविकांना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तक यांना 10,000 रुपये व दिवाळी बोनस ह्या मागण्या ज्या त्यांनी आश्वासन दिले होते त्या पूर्ण कराव्या. GR काढावा, आमचा GR काढावा.
तुम्ही आता मुंबईला जो मोर्चा घेऊन गेले होते त्या मोर्चामध्ये काय तुम्हाला आश्वासन मिळाले?
आम्हाला कोणत्याही प्रशासकीय अधिकारी किंवा कोणीही आले नाही आणि आमची दखल घेतलेली नाही, काहीही आश्वासन दिलेले नाहीये.
14 दिवस झाले.
महिला तिथं बसलेल्या आहे उघड्यावर, सगळ्या म्हणजे कोणत्याच गोष्टीची सोय नसताना.
साईड धरा त्याला, साईड, साईड धरा, साईड धरा, साईड धरा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अरे, यांच्या मागण्या मान्य करा.